भारतीय जनता पक्षाचा. नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र फडणवीस आणि आपले भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी या दोघांचं मनपूर्वक अभिनंदन आणि सर्व नागरिकांना धन्यवाद. कुंभमेळ्याची जी व्यवस्था केलेली आहे त्याचं सर्व श्रेय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि योगीजी यांना जातं. आज कुठल्याही माणसाला धक्का नाही लागलेला. करोडोच्या संख्येने अतिशय आनंदाने त्या ठिकाणी कुंभमेळ्याचं दर्शन होत आहे आणि बहुसंख्येने लोक त्या ठिकाणी जात आहे. हे केवळ म्हणजे केवळ मोदीजींची कृपा आणि योगीजींची कृपा. आणि म्हणून साठी सर्व जनतेला मी आव्हान करते, पुन्हा तुम्ही सगळ्यांनी हा विश्वास दाखवला आणि आपण सिद्ध करून दाखवलं की मोदींचा करिश्मा अजूनही चालतो, अजून कमी झालेला नाहीये. त्याच्यामुळे जे झोपलेले असतील त्यांनी ऐका, कान उघडे ठेवून ऐका. पुन्हा एकदा मोदी सरकार ते तर आलेलंच आहे, पण इतर राज्य घेऊन ते आलेले आहेत. आणि म्हणून साठी आज लोणावळ्यामध्ये आम्ही जल्लोष करतोय. सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी या जल्लोषामध्ये सहभागी झालेले आणि खूप मोठा आनंद या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे. आणि सर्वांना मी दिल्लीकरांना, दिल्लीच्या नागरिकांना त्यांना मी धन्यवाद देते की योग्य निवड केली, योग्य सरकार आणलं, म्हणून सर्व दिल्लीकरांचे मी मनपूर्वक अभिनंदन करते. 20 वर्षानंतर भारतीय जनता पार्टीचा होणार आहे. लोकसभा तर आम्ही जिंकल्याच होत्या, सातीच्या साती जागा जिंकल्या होत्या, परंतु विधानसभा देखील आज जिंकलेली आहे. यात मोठा सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी. आजच अण्णासाहेब हजारे खूप दिवसांनी मला वाटतं टीव्हीवर आले.
कारण ज्यांनी त्यांना मोठं केलं तर ते खाली उतरले देखील. कारण अण्णा स्वतः बोलले की जास्त दिवस खोटं चालत नाही आणि खोटेपणा हा कधीच म्हणजे शेवटला जाऊ शकत नाही. हे सिद्ध केलं आणि दिल्लीच्या जनतेने दाखवून दिलं की बरेच त्यांनी आश्वासनं दिली. या इलेक्शनला तर अनेक खोटी आश्वासनं दिली, पण खोटी आश्वासनं त्यांची चालली नाही. पुन्हा एकदा दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं.